तर राज्यामध्ये एच एम पी व्ही व्हायरसनं शिरकाव केलाय. अशातच आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. पंढरपूर हे राज्यातलं मोठं तीर्थक्षेत्र आहे. देशातनं या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येनं येतात. या पार्श्वभूमीवर पंढरपूर आरोग्य यंत्रणा ॲक्शन मोडवर आली आहे. पंढरपुरात राज्यातील पहिला एच एम पी व्ही व्हायरसचा विलगीकरण कक्ष तयार करण्यात आलाय. याच विलगीकरण कक्षातनं आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
राज्यात एच एम व्ही पी व्हायरसने शिरकाव केला असताना संपूर्ण आरोग्य यंत्रणा खरं तर अलर्ट मोडवर आलेली आपल्याला पाहायला मिळते. राज्यातील सगळ्यात मोठे तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये एक लाखाहून अधिक लोकसंख्या आहे, मात्र येथे विठ्ठल दर्शनासाठी दररोज पंचवीस ते पन्नास हजार भाविक येत असतात. त्यामुळे पंढरपुरात संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर येथील उपजिल्हा रुग्णालयाने H M V P ward व स्वतंत्र विलगीकरण कक्ष उभारला आहे. वीस बेडचा असणारा स्वतंत्र विलगीकरण कक्ष खरं तर आता पंढरपुरात उभारला गेला आहे. राज्यातील पहिलाच आयसोलेशन वॉर्ड म्हणून याकडे पाहिलं जातं. आपल्यासोबत आहेत डॉक्टर महेश सुटके सर. कशा पद्धतीनं वॉर्डची निर्मिती करण्यात आली आहे, काय वैशिष्ट्ये असणार आहेत,
आपल्याला माहीत आहे, आपलं पंढरपूर हे आपल्या राज्यामधलं सर्वात मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि पंढरपूरमध्ये पूर्ण रा देशातून विविध राज्यातून रोजचे हजारोने भाविक दाखल होत असतात. सध्या जो चीनमध्ये एच एम पी व्हीचा व्हायरसचा उद्रेक आपण जो बघतोय तो आपल्या देशामध्येही कुठेतरी काही राज्यामध्ये त्याचा शिरकाव झालेला आहे आणि या दे राज्यातून लोक आपल्या पंढरपूरमध्ये येऊन आपल्या इथेही त ते त्याचा संसर्ग आपल्याला नाकारता येत नाही. या याच पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून आम्ही उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे आपला राज्यातला पहिला विलगीकरण कक्ष, ज्याला आपण आयसोलेशन वॉर्ड म्हणतो, तो आम्ही तयार करून स्थापन केलेला आहे.
जेणेकरून इतर तपासणी असतील, H H M V P सारख्या व्हायरसची तपासणी असेल, त्या संदर्भातले काही प्रयोजन इथे झाले का?
नाही, कारण ते बाहेर आपण इथे काय जे संशयित रुग्ण आहेत त्या संशयित रुग्णांना इथे दाखल करून घेणार, त्यांचे जर सॅम्पल आपण कलेक्ट करून जे जिल्ह्याला जी त्याची प्रयोगशाळा असते त्या प्रयोगशाळामध्ये आपण सॅम्पल टेस्टिंगसाठी पाठवू शकतो. आपल्या इकडं प्रयोगशाळा आहे, सॅम्पल कलेक्शनचे प्रयोजन आहे, पण ते सॅम्पल टेस्टिंगसाठी जेव्हा वरिष्ठ कार्यालयावरून जसं मार्गदर्शक सूचना प्राप्त होतील त्या अनुषंगाने आपण कारवाई करूया.
ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये रुग्ण सापडले गेले त्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आणि यामध्येच आता पंढरपूरसारख्या मोठ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राज्यातला पहिला आयसोलेशन वॉर्ड उभारला गेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.